आज आपण बनवणार आहे sheera.
मामा
त्यासाठी एक वाटी रवा घेतलेला आहे आपण.
हो हो करून राहिली.
त्यानंतर एक वाटी साखर, एक दोन विलायची बारीक करून घेतलेले, बदाम बारीक करून घेतलेले मी. त्यानंतर लागणारं तूप sheera बनवण्यासाठी चम्मच तूप टाकून घेतला आहे आपण. बदाम घालून घेऊया आपण. लो फ्लेमवर हे भाजून घेऊया थोडं. आता आपण काढून घेऊया.
हॅलो, कोण बोलून राहिला?
एक चम्मच तूप आणखी टाकूया आपण.
हो, होते ना त्याचा सण गोळ्या आणल्या ना त्याच्यासाठी.
आपण रवा भाजून घेऊया.
नाही नाही, पाणी गिरकी नाही. तुझ्याकडून राहिलेलं मी मागितलं का मी?
आपण आता हा लो फ्लेमवर रवा भाजून घेऊया लाल रंग येईपर्यंत. एक चम्मच तेल टाकून घेऊया. तेल टाकल्यामुळे रवा हा चिकट होणार नाही, मऊ सुट सुटसुटीत मोकळा होऊन जाणार. साईडनं गरम पाणी ठेवलेलं आहे शिऱ्यामध्ये टाकासाठी. रवा भाजून तयार झालेला आहे, टाकून घेऊया याच्यामध्ये. हे पूर्ण मिक्स करून घेऊया. विलायची पावडर टाकून घेऊया. हे टाकून टाकून घेऊया. थोडंसं चिमूटभर मीठ. मीठ टाकल्यानं sheera खूप छान लागतो. पाणी चांगलंपणे गरम झालेलं आहे. आपण बघा आपला किती छान sheera बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा.